रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही नरेंद्र मोदीची सभा पाहिली आणि नरेंद्र मोदीच्या सभेला किती गर्दी होती हे सुद्धा पाहिलं. मित्रांनो, गेल्या 3-4 महिन्यापासून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सभा होत आहेत आणि प्रत्येक सभा ही 2 ते 3 लाखांची गर्दी खेचणारी आहे. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या सभेला येणारी गर्दी ही उत्स्फूर्त गर्दी आहे, स्वतःच्या खर्चाने येणारी गर्दी आहे. हीच सभा जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची जर पुण्यामध्ये असती आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर एक आवाज जर दिला असता तर मित्रांनो त्या ग्राउंडवर बसायला जागा पुरली नसती. आणि आपल्याला तर माहीत आहे की राजकीय पक्षांची सभा आणि त्यातली त्यात भारतीय जनता पार्टीची सभा ही पैसे देऊन सभा होते. आपण नवनीत राणा यांच्या सभेचा व्हायरल व्हिडिओ पाहिलेला आहे. प्रत्येक माणसाला, येणाऱ्या माणसाला 300 रुपयापासून 700 रुपयापर्यंत रुपये देण्यात आले. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांना उतरती कळा लागलेली आहे. पहिल्या फेजमध्ये नरेंद्र मोदीमध्ये आत्मविश्वास नव्हता. गॅरंटी की गॅरंटी, गॅरंटी ठीक आहे, परंतु गॅरंटी की गॅरंटी म्हणजे हा माणूस किती खोटं बोलत आहे, किती लबाड बोलत आहे यावरून हे दिसत होतं. मित्रांनो, प्रधानमंत्री म्हणून घेण्याच्या कसल्याही योग्यतेचा नसलेला हा माणूस गेल्या 10 वर्षे या भारताचा प्रधानमंत्री आहे. मित्रांनो, जोपर्यंत आपण नरेंद्र मोदीवर यांच्यावर शाब्दिक हल्लाबोल करत नाहीत, जोपर्यंत आपण नरेंद्र मोदीचं खोटं उघडं पाडत नाहीत, जोपर्यंत आपण नरेंद्र मोदीच्या पाखंडाचं खंडन करणार नाहीत, कारण आपला लढा हा अधर्माविरुद्ध आहे. धर्माचं जर आपल्याला पालन करायचं असेल तर आपल्याला पाखंडाचं खंडन करावं लागेल. धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि नरेंद्र मोदी हे धर्माच्या बाजूने नसून अधर्माच्या बाजूने आहे. कारण मी वारंवार सांगत आहे की धर्म हा सत्य बोलायला सांगतो, खोटं बोलायला सांगत नाही. धर्म हा सर्वाभूती समदृष्टी सांगतो, धर्म हा सर्वाघटी राम सांगतो, धर्म हा हिंदू मुस्लिम करत नाही. धर्म हा माणसा माणसामध्ये जातीच्या धर्माच्या नावाखाली एकमेकांना वाटत नाही, डिव्हाइड करत नाही. आणि भारतीय जनता पार्टी माणसा माणसाला जातीमध्ये आणि धर्मामध्ये विभागण्याचं काम करते. मित्रांनो, आपल्याला तर माहीत आहे भारतीय जनता पार्टी हा मनुस्मृती प्रिय असणारा धर्म आहे. भारतीय जनता पार्टीला राज्यघटना मान्य नाही याचे असंख्य पुरावे आहेत. भारतीय जनता पार्टीला समता मान्य नाही, भारतीय जनता पार्टीला आरक्षण मान्य नाही, भारतीय जनता पार्टीला मराठा, OBC, SC, ST यांचं वर्चस्व मान्य नाही, त्यांचे हक्क आणि अधिकार मान्य नाहीत. भारतीय जनता पार्टीला फक्त केवळ एका वर्णाचे जे उच्च वर्णाचे लोक आहेत केवळ त्यांचं वर्चस्व इतर समाजावर असणं हाच भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. नरेंद्र मोदी जरी नुसते नावापुरते जरी OBC असले तरी मित्रांनो खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी हे एक कळसूत्र बाहुले आहेत, कारण नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये काहीही नाही.
ना त्यांना प्रेस घेता येते, ना प्रेस समोर पत्रकारासमोर बोलता येतं. जसं RSS सांगतं अगदी त्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम सुरू आहे. नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये कसलीही पॉवर नाही. अनेक असा गैरप्रचार असा पसरवला गेलेला आहे की नरेंद्र मोदी हे सर्वात पॉवरफुल नेते आहेत. हे लोकांच्या मनावर बिंबवण्यासाठी RSSने रचलेलं एक कारस्थान आहे. ॲक्च्युली नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये काहीही नाही. वैयक्तिक एका पर्सनली नरेंद्र मोदी यांच्याकडे जर पाहिलं, जर त्यांचं सूक्ष्म असं निरीक्षण केलं, जर त्यांचा सूक्ष्म असा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की नरेंद्र मोदी हे एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. नरेंद्र मोदी हे देशप्रेमी व्यक्तिमत्व आहे. नरेंद्र मोदी हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. तुम्ही म्हणता ना अचानक नरेंद्र मोदी यांना चांगलं कसं काय म्हणायला लागले? मित्रांनो, अगदी खरं आहे, परंतु त्यांच्यावर त्यांच्या डोक्यात जे सॉफ्टवेअर भरलेलं आहे ते RSSचं भरलेलं आहे आणि त्यामुळे मित्रांनो RSS केवळ त्यांचा वापर करून घेत आहे. त्यांना सर्व सुख सुविधा, पद, पैसा, प्रतिष्ठा सर्व काही गोष्टी पुरवल्या आहेत आणि केवळ त्यांचा एक कळसूत्री बाहुली म्हणून वापर सुरू आहे. खरी सत्ता ही संपूर्ण RSSकडे आहे. प्रत्येक इलेक्शन कमिशन असेल, न्यायालय असेल, जेवढ्या काही सरकारी संस्था आहेत, ED असेल, CBI असेल, या सर्वावर RSSचं नियंत्रण आहे. नरेंद्र मोदी हे केवळ नावाला प्रधानमंत्री आहेत हे अनेक लोकांना माहीत नाही. नरेंद्र मोदी यांना चालवणारं जे ऑफिस आहे त्याला आपण PMO म्हणतो. या PMOवर सुद्धा संपूर्ण कंट्रोल हे RSSचं आहे. आणि अशामध्ये नरेंद्र मोदी यांना परत फेकण्याची सवय आणि या फेकाफेकीतून ते प्रधानमंत्री झाले. फेकाफेकीतून आणि RSSच्या मदतीने इथपर्यंत त्यांचा प्रवास झाला. आणि खास करून 2-3 महिन्यापूर्वी जे विरोधी पक्ष होते, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या लोकांनी असं मन बनवलेलं होतं की यावेळेस आपल्याला इलेक्शनला सामोरं तर जायचं आहे, परंतु 2024ला परत नरेंद्र मोदीच सत्तेवर येणार आहेत. परंतु त्यावेळेस ठणकावून सांगणारे महाराष्ट्रामध्ये केवळ एकमेव होते माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. आणि त्यावेळेस ज्यावेळेस इलेक्शन लागलेलं नव्हतं, असं वातावरण पुढं होईल हे कोणालाही माहीत नव्हतं. जेव्हा असं वातावरण तयार नव्हतं तेव्हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी भाकीत केलं होतं की नरेंद्र मोदी यावेळेस 150च्या पुढं जाणार नाहीत. त्यावेळेस माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं भाकीत जर काँग्रेसने जर ओळखलं असतं तर नरेंद्र मोदी यांना 100च्या आत गाठणं सुद्धा सहज शक्य झालं असतं. आणि मित्रांनो, काल तुम्ही पुण्यामध्ये पाहिलं, लोकांचा कसलाही प्रतिसाद नाही. म्हणजे मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये संधी आहे. जे जे मास लीडर आहेत या लोकांना संधी आहे. ज्यांच्या एका हाकेवर लाखो लोक येतात त्या लोकांना संधी आहे. परंतु अशा सर्व समूहांनी मनोज जरांगे पाटील आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, धनगराचे नेते, मुस्लिमांचे नेते या सर्वांनी एकत्र येऊन आपलं राज्य, आपल्या हक्काचं राज्य निर्माण करणं ही काळाची गरज आहे. हा यातून बोध घ्या. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.